नवी मुंबईतील महापे एमआयडीसी परिसरात एका रहिवाशाच्या शूजमध्ये सापडलेल्या चष्माधारी नागाची सुटका करताना वाईल्ड लाईफ रेस्क्युअर अक्षय दांगे यांनी मोठे धाडस दाखवले. पावसाळ्यात घरात कोरड्या जागेचा शोध घेत सर्प असे आश्रय घेतात, असे त्यांनी स्पष्ट केले. ही घटना रविवारी सकाळी घडली. एका कर्मचाऱ्याने शूज घालण्यापूर्वी आत काहीतरी हलत असल्याचे लक्षात येताच तातडीने अक्षय दांगे यांना बोलावण्यात आले. त्यांनी काळजीपूर्वक निरीक्षण करून शूजमध्ये लपलेल्या सुमारे 4 फूट लांब चष्माधारी नागाला सुरक्षितपणे बाहेर काढले आणि नंतर जंगलात सोडून दिले. अक्षय दांगे यांनी सांगितले की पावसाळ्यात साप घरात येतात, कारण त्यांना कोरडं व सुरक्षित ठिकाण हवं असतं. शूज, कपाट, पलंगाखालची जागा यासारख्या ठिकाणी साप लपतात. नागरिकांनी काळजी घेऊन पावसाळ्यात शूज घालण्याआधी ते नेहमी तपासावेत. सदर चष्माधारी नाग विषारी असून महाराष्ट्रात आढळणाऱ्या चार प्रमुख विषारी सापांपैकी एक आहे. वेळेवर लक्ष देऊन आणि योग्य रेस्क्यू केल्यामुळे संभाव्य धोका टळला. नाग दिसल्यास घाबरून जाऊ नये, तसेच स्वतः हाताळण्याचा प्रयत्न न करिता प्रशिक्षित सर्पमित्रांशी संपर्क साधावा, असे आवाहन अक्षय दांगे यांनी केले आहे.